दिनांक 3 जानेवारी 2023 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा विविध मागण्या घेऊन विशाल मोर्चा काढण्यात आला होता. यात अनेक महिला अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या व यामध्ये सरकारविरोधी घोषणा देऊन मागण्या मान्य कराव्या अशा घोषणा देऊन सदर मोर्चा हा तहसील कार्यालय जवळून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक व नंतर नगरपंचायती समिती पुसद येथे सदर मोर्चा संपन्न झाला. यात त्याच्या प्रामुख्याने मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या कामाचा विचार करून अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 रुपये आणि अंगणवाडी मदतनीसांना 22,000 दरमहा रक्कम मिळणे आवश्यक आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिनांक 25/4/2022 रोजी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करणे, केंद्र शासनाच्या आदेशानुसार सर्व मिनी अंगणवाडी केंद्राचे नियमित अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यात यावे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरवर्षी 30 दिवसांची आजारपणाची भरपगारी रजा देण्यात यावी, सेविकेमधून मुख्य सेविकेची पदोन्नती करण्यात यावी, 10वी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देणे यावं अशा विविध मागण्या घेऊन सदर मोर्चा काढण्यात आला होता. मागण्या मान्य न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.